अय, आता ना महाशिवरात्री येऊ लागली ना, तर आता तुम्ही धाडला जाणार ना? धाडला गेले तर आपल्याला भस्म तरी घेऊन या.
बर आणेन, दारले गेल्यावर घेऊन येईन मी येता येता. अय पायल, हे आणलं भस्म, धर घे.
पाव द्या इकडं. बरं झालं हो तुम्ही धाडून हे भस्म घेऊन आले. थांबा मी पाहिजे कव भस्म तर ढवळं राहतं, हे काय आणलं तुम्ही? बाई, इथं तुम्ही राख आणली, राख कशाला घेऊन चालले?
अवा ते ओरिजिनल भस्म आहे, असं भस्म कुठंच भेटत नाही.
कव हे एवढं ओरिजिनल भस्म कुठून आणलं हो तुम्ही? सांगा बरं मला. ती शेजारनी पण मागत होती, सांगा मी तिला सांगते मग. सांगा मला कुठून आणलं तर.
अवा धाडून येता येता मग काही मस्त मुमू लागली आणि तिथे एक माणूस जाळलेला होता, तिथूनच ती मी भरून आणला भस्म. त्याची ती राख ओरिजिनल भस्म आहे तो. लागत असेल तर घेऊन यायला लावते बैली, नाही तर होऊन जाईन.
होय, आज तुम्ही घरी कोण येव? कामावर नाही जायचं का तुम्हाला आज?
अवा आपल्याला ती स्टाईल बसवायची आज, त्याच्यामुळे मी घरी राहिलो. ती स्टाईल बसून घेऊ आपण आज.
अव स्टाईल बसवत नसते, स्टाईल मारत असते. एवढं पण माहित नाही तुम्हाला? अय, काय करू राहिले हो तुम्ही?
काही नाही बसेल.
अहो मग एकदा गावात जा, आपल्या घरात काही सामान नाही, एकदा सामान तरी आणा.
अवा मी गेलो असतो पण मला टाइम लागेल यायला.
अहो तुम्हाला गावात काय करणे?
काही नाही, मला दाढी लावणी नाही.
अहो मग गावात कशाला लावता दाढी, आपल्या इथंच लावा ना घरी.
अवा घरी कशी लावू?
बाहेर जाय बरं, खुरपान बरं.
कशाला बाई, कशाला आणायचं खुरप?
आपण दाढी इथं खड्ड करू आणि तिथं लावून देऊ दाढी, मस्त उगल.
अय, हे फुलपाव किती भारी आहे, किती भारी बनवले हो हे.
काय हो? अव अव.
आणि याचा वास पण लय भारी येतो. खरंच देवाची लीला किती भारी आहे.
अरे पोरा हो, काही बी सांगता का? अरे तुम्ही देवाची लीला नेहमी शंभरची लीला आहे.
आई व शेजारणीनं पा बरं कसे वेलम फुलं आणले सोनाराच्या इथून.
काय बाई?
तुम पण ना मला वेलम फुलं आणून द्या ना, जा बरं सोनाराकडं.
बरं कानी बाई, मी घरी असला ना तर लगे घेऊनच येते.
बाई बरं झालं आता आई ना सोनाराकडे गेल्या वेलम फुलं आणायला. आता ना शेजारणीनं आणले ना, आता मी पण तिला घालून दाखवते. तोपर्यंत इथे तरी बसते सोप्यावर. आणले काही वेलम फुलं?
वय तिथं कानी वेलच नव्हते पण फुलं आणली.
जाऊ दे आई, वेल ना आपण नंतर करू. फुलं आणले ना ते दाखवा बरं मला.
ये बाई.